नवीन वर्षाच्या तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन कामासाठी आपण नवीन मोबाईल घेतलाय आणि मित्रांनो, न्यू संजय मोबाईल शॉप श्रीगोंदा यांच्याकडे हा मोबाईल पंच्याण्णव हजार रुपयाला होता. जवळजवळ आपल्याला त्यांनी पाच हजाराचा डिस्काउंट दिलाय. कसल्याही प्रकारचं कार्ड नाही, काय नाही, फक्त आजच्या दिवस ऑफर चालली. तुम्हाला कोणाला खरेदी करायचं असेल तर लगेच या मोबाईल खरेदी करा. हा मित्रांनो, मोबाईल पाहताय तुम्ही, एक्स दोनशे ना विवो टेलिस्कोपिक झूम आहे मोबाईल. आणि सध्या व्हिडिओ साठी मोबाईलच्या रेंज मध्ये एक नंबर मोबाईल आहे. आपल्या चॅनलचे व्हिडिओ सुद्धा यामध्ये शॉर्टचे व्हिडिओ सगळे याच मोबाईल निघणार आहेत. आता आपण त्याचा अनबॉक्सिंग करू. आहे का तलवार बिलवार काही? आहे का? मित्रांनो, पैसे दिले तर काय, फुकट नाही मोबाईल. रमेश, पैसे दिले त्याच्यामुळे जपून खोलावं लागतं. इन्शुरन्स केला नाही ना. मोबाईल वजन कमी ग. आता मित्रांनो, हा मोबाईल असंच आहे का हो? पाहताय मित्रांनो मोबाईल अशा प्रकारे मोबाईल सोबत काय काय दिले पाहू आता. चावी, कुलपाची चावी म्हणे, मोबाईलची चावी. अजून काय चार्जर आहे का?
चार्जर.
मित्रांनो, चार्जर पण आहे.
मोबाईल मध्ये का? गुगलवर गुगलवरती का? तुमचं गुगल I D टाका. आयडी पास टाका.
अशा प्रकारे चार्जर पण दिलाय, मोठ्या मोठा चार्जर आहे.
त्यांना काय करतात मग?
याच्या बरोबर काय नाही सर अजून तुम्ही?
काय? काय?
आहे. आता काय काय भेटणार आहे बघा मित्रांनो, आपल्याला काय काय तिथे आपले खुश होऊन देणार आहेत ते आपल्याला.